नमस्कार. अय अय पोरा, अरे आपल्या केसचं काय झालं? केस स्टेटस काय? आपली पुढची सुनावणी कधी आहे? अय, आवाज येतो का? <laughs> काय सांगणार ते पोर, त्या पोरालाच काय ठाऊक नाहीये, मग तुम्हाला काय सांगणार? हीच माहिती जर आपल्याला हवी असेल तर आपण काय करतो, आपण आपल्या वकिलाला फोन करतो, एकतर कोर्टात जातो, तिथे जाऊन चेक करतो. जर वकिलाला माहिती नसेल, वकील बोलतोय मी डायरीत बघून सांगतो हा,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
अशा वेळेला तुम्हाला काय करायचंय? अशा वेळेला घाबरायचं नाही, त्याचसाठी आपला Y C C channel आहे ना. मग तुम्हाला एक वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटद्वारे तुम्ही सहज सोप्या पद्धतीने आपल्या कोर्ट केसचा स्टेटस काय आहे ते चेक करू शकता.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
मग पुढची सुनावणी कधी आहे, त्याच पद्धतीने कोर्ट केसमध्ये जर काही ऑर्डर दिलेल्या असतील, मग ती ऑर्डर काय आहे, त्या ऑर्डरमध्ये काय लिहिलं आहे, ही पूर्ण माहिती आपल्याला बघता येऊ शकतेच. तसंच जर तुमच्या कोर्ट केसचा निकाल लागलेला असेल तर तुम्हाला फायनल जजमेंट देखील डाउनलोड करता येऊ शकतं. तसंच तुम्ही वादी असा किंवा प्रतिवादी असा किंवा तुम्ही सर्वसामान्य नागरिक असा, सर्वच लोक कुठल्याही केसचं स्टेटस सहज सोप्या पद्धतीने चेक करू शकतात. मग हे कसं चेक करायचं तेच आपण ह्या व्हिडिओ मार्फत बघून घेणार आहोत. त्याचसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन सहज सोप्या पद्धतीने समजून घेता येईल. चला तर आपण ते प्रथम बघून घेऊयात. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बारमध्ये यायचं आहे. सर्च बारमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला आज टाईप करायचं आहे केस स्टेटस. केस स्टेटस टाईप केल्यानंतर तुम्हाला एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा एक वेबसाईट तुम्हाला दिसून येते, eCourt India service. या साईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन झालेला तुमच्यासमोर दिसून येईल. ह्या वेबसाईटद्वारे तुम्ही ई कोर्ट्स रिलेटेड खूप सारी माहिती बघू शकता. ह्यामध्ये तुम्हाला district court, high court, supreme court जे काही केस स्टेटस असणार आहे ते केस स्टेटस आपण इथनं बघू शकतो. मग त्या केस स्टेटसच्या स्टेज काय आहे, केसची सुनवाई कधी आहे, केस ऑर्डर झालेली आहे का, केस लिस्ट आहे, ह्या पद्धतीने बऱ्याच सारे इन्फॉर्मेशन आपल्याला ह्या वेबसाईटद्वारे सहजरित्या बघता येऊ शकते. त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा आज आपल्याला बघायचं आहे डिस्ट्रिक्ट कोर्ट. ह्या डिस्ट्रिक्ट कोर्टवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. मग त्यामधील तुम्हाला ज्या राज्यामधील, ज्या जिल्ह्यामधील, ज्या तालुक्यामधील केस स्टेटस चेक करायचं आहे ते ह्या मॅपनुसार सिलेक्ट करायचं आहे. ह्यामध्ये तुम्ही कुठल्याही भारत देशातील कुठल्याही डिस्ट्रिक्ट कोर्टची इन्फॉर्मेशन इथे बघू शकता. त्यासाठी तुम्हाला इथे महाराष्ट्र समजा मी राज्य सिलेक्ट करेल, मग ह्यापैकी कुठला जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा असेल, जळगाव, तर त्या जळगावच्या रिलेटेड ती एक वेबसाईट तुम्हाला ओपन झालेली दिसून येईल, district and session court Jalgaon. त्याच पद्धतीने दुसरा समजा मी ठाणे सिलेक्ट करतोय, ठाणे सिलेक्ट केल्यानंतर सेम सेम सर्व साईटचा इंटरफेस हा सेम आहे, सारखाच आहे. तुम्ही कुठलाही जिल्हा सिलेक्ट करू शकताच. मी इथे सिलेक्ट करतोय पुणे. पुणे सिलेक्ट केल्यानंतर ह्या साईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसतोय दिसतोय सर्व्हिसेस. या सर्व्हिसेसमधनं आपण ह्या गोष्टी चेक करू शकतो सहजरित्या. त्यासाठी आपल्याला सर्व्हिसेसमध्ये केस स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला तुमच्याकडे जर तुमच्या केसचा नंबर असेल तर त्याद्वारे तुम्ही सहजरित्या त्या केस स्टेटस चेक करू शकता. केस स्टेटस, मग जर केस स्टेटसनुसार तुम्हाला तुमच्याकडे जर केस नंबर असेल तर तुम्ही सहजरित्या ते चेक करू शकता. मग त्यासाठी तुम्हाला इथे कोर्ट कॉम्प्लेक्स म्हणजे जे काही तुमचे डिस्ट्रिक्ट कोर्ट आहेत ते डिस्ट्रिक्ट कोर्ट तुम्हाला इथे दिसून येतात. तो डिस्ट्रिक्ट कोर्ट तुम्ही इथनं सिलेक्ट करू शकता. त्यासाठी मी समजा जुन्नर इथे क्लिक करतोय. केसचा टाईप जर तुम्हाला ठाऊक असेल तर तुम्ही तो इथनं सिलेक्ट करू शकता. जर नसेल तर मी सिलेक्टवरती फक्त क्लिक करतोय आणि case number eight seven eight जर माझा असेल मी तो टाकतोय. इयर दोन हजार बावीसची समजा ही केस आहे. त्यानंतर कॅप्चा आणि सर्चवरती क्लिक करतोय. सर्चवरती क्लिक केल्यानंतर जबरदस्त अशा पद्धतीने इथे तुम्हाला सिरियल नंबर, केसचा टाईप इथे दिसून येतोय. त्यानंतर पिटिशनर कोण आहेत, रिस्पॉन्डंट कोण आहेत, त्यांची नावं तुम्हाला दिसत आहेत. आणि जर मी व्ह्यूवरती क्लिक करतोय तर त्या केसचा पूर्ण लेखाचिठ्ठा तुम्हाला ह्या व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर दिसून येईल. जबरदस्त दिसतं. मग इथे तुम्हाला ह्या केसचा स्टेटस काय आहे, तर केस स्टेटस पेंडिंग आहे आतापर्यंत, त्याची डेट काय आहे ही पूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. त्यानंतर किती डेट झालेले आहेत त्या डेट आपण इथे बघू शकतो. दिसतं तुम्हाला. तसंच मी समजा इथे एफ आय आर नंबर, जर तुमच्याकडे एफ आय आर नंबर असेल, एफ आय आर नंबरनुसार कोर्टामध्ये केस गेलेली आहे का, दाखल केलेली आहे का, त्याची चार्जशीट दाखल झालेली आहे का, हे जर चेक करायचं असेल तर तुम्ही एफ आय आर नंबरद्वारे देखील चेक करू शकता. त्याच पद्धतीने पार्टी नेम, समजा मी पार्टी नेमद्वारे देखील ते चेक करू शकतो. मी इथे क्लिक करतोय, पुन्हा एकदा जुन्नरवरती येतोय. त्यानंतर इथे समजा मला पाटील आडनावाचं चेक करायचं असेल मी ते सिलेक्ट करतोय. दोन हजार बावीस तेवीस काय सिलेक्ट करायचं असेल ते सिलेक्ट करा, बोथवरती जातोय. त्यानंतर एल जो काही तुमचा कॅप्चा आहे आणि सर्चवरती क्लिक करा. हे जबरदस्त ह्या पद्धतीने ही पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिसून येते. पुन्हा मला त्या डिटेल्सवरती जर जायचं असेल मी व्ह्यूवरती क्लिक करणार.
ही माहिती तुम्हाला इथे दिसून येते. मग ह्या केसचा स्टेटस काय आहे, तर ही केस डिस्पोज झालेली आहे, म्हणजे ही केस संपवलेली आहे, तिचा निकाल लागलेला आहे, तिचं फायनल जजमेंट जे आहे ते जजमेंट तुम्हाला इथे लास्टला दिसतं, फायनल ऑर्डर. मग ही कॉपी ऑफ जजमेंट जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही ती कॉपी ऑफ जजमेंटवरती क्लिक करून ते जजमेंट देखील वाचू शकता, बघू शकता सहज सोप्या पद्धतीने. जबरदस्त दिसून येतो तुम्हाला इथे ह्या पद्धतीने. त्याच पद्धतीने जर तुम्हाला एखादी केस असेल, ती केस जर ॲडव्होकेटच्या नावाने शोधायची असेल ॲडव्होकेटच्या नावाने शोधू शकता, केस कोड असतात त्यानुसार किंवा एखाद्या ॲक्टनुसार असेल किंवा केस टाईपनुसार असेल, हे ऑप्शन तुम्ही बघू शकता. ह्या वेबसाईटवरती आल्यानंतर हे ऑप्शन तुम्हाला दिसून येतीलच. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट, केस नंबर. आता बऱ्याच जणांना काय असतं की केस नंबर त्यांच्याकडे असतो, माहिती नसेल, किंवा जर केस नंबरही माहिती नसेल तर तुम्ही पार्टी नेमद्वारे तुम्ही तुमची एखादी केस शोधू शकता. मग कधी कधी काय होतं की वकिलाकडनं तुम्हाला डेट समजणं ज समजल्या जात नाहीत किंवा समोर तुम्हाला कधी डेट आहे हे तुम्हाला ठाऊक नसेल, तर त्या डेट कधी आहेत ते देखील तुम्ही सहजरित्या या वेबसाईटद्वारे चेक करू शकता. मगाशी जसं दाखवलं त्याच पद्धतीने तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुमचं जे नाव आडनाव असेल, समजा मोरे असेल तर मोरे सिलेक्ट करतोय, दोन हजार एकवीस टाकतोय, एफ आणि सर्चवरती क्लिक करतोय. जबरदस्त. मग ह्यापैकी तुमचं जे नाव असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि त्यावरती तुम्ही व्ह्यूवरती क्लिक करू शकता आणि तुमचे डेट काय आहेत, कधी कुठली डेट पडली होती, त्या डेटला काय दाखल करायचं आहे ती पूर्ण माहिती तुम्हाला इथे डेट वाईज दिसून येते. दिसते दिसते दिसते. पुढची डेट, आताची डेट जी होती अठरा एक दोन हजार चोवीसला होती, त्याची पुढची डेट आहे सात तीन दोन हजार चोवीसची. कशासाठी आहे? एव्हिडन्स सादर करण्यासाठी आहे. मग त्याची जी काय ऑर्डर असेल त्या ऑर्डर तुम्ही इथे बघू शकताच. बघितलं किती सोपं आहे कोर्ट केस विषयी पूर्ण माहिती चेक करणं. जर तुम्हाला या व्हिडिओ मार्फत व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली खाली जी घंटा दिसते ती घंटा प्रेस करा. धन्यवाद.